मित्रांनो नमस्कार. आपण यूट्यूबवर आता लाईव्ह आहे. Scout Reporters YouTube चॅनलवर, Scout Reporters मराठी YouTube चॅनलवर आपण लाईव्ह आहे. आणि सगळ्यात पहिले मी तुम्हाला माझा परिचय देतोय. माझं नाव अकी खतीब आहे. तांबे मोहल्ला खेड हे माझं घर आहे. लहान होतो तेव्हा खेडला राहायचो, नंतर मुंबई, नंतर बाहेरगावी. पण आज काही ना काहीतरी आपल्या गावाच्यासाठी करायची इच्छा आहे. तर मी विचारलं आपण आपल्या घरातून सुरू करूया, नंतर गावातून, नंतर बाहेर. तर समाजसेवा करताना सगळ्यात पहिले मी खेडला आलो होतो तेव्हा खेडचे विषय जे होते त्याच्यात रस्ता हा विषय होताच, पाणी हा विषय होताच, आपल्या शेजारी स्वामी समर्थ मंदिरच्या शेजारीच गार्डनचा हा विषय होता. मला आजही आठवण आहे खेड तेव्हा चार पाच वर्ष आधी जेव्हा या न्यूज चॅनलची स्थापना झाली होती तेव्हा गार्डनचा विषय खूप महत्त्वाचा होतो की का या गार्डनची प्रगती होत नाही, का या गार्डनची अवस्था चांगली नाही आहे. आता या गार्डनची अवस्था आपल्याला चांगली करायची असेल तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतोय, हीच संधी आहे आणि या संधीचं सोनं करायची ऑपॉर्च्युनिटी आज तुम्हाला भेटलेली आहे. पण आपण काय करू शकतोय की गार्डनची अवस्था चांगली होईल, रस्त्यांची अवस्था चांगली होईल, पाण्यात चांगलं स्वच्छ पाणी तुम्हाला भेटेल. हे तीन महत्वाचे गोष्ट आहे. तुम्ही पण स्वतःचे मत मांडू शकता. आपण Scout Reporters मराठी न्यूज चॅनलवर लाईव्ह आहे. कृपया करून येऊन तुम्ही पुढे बसा. हे खेडच्या रहिवाशांसाठी चर्चेचं स्टेज आहे. कृपया करून पुढे या. हे बघा, आपण जेव्हा आपल्या शहरासाठी उभे राहतो तेव्हाच आपल्या शहराची प्रगती होऊ शकतो. नंतर तुम्ही सांगणार की जे जे निवडून येतात ते काही करत नाही, कारण जेव्हा निवडणुकी असते तेव्हा आपण लक्ष देऊन कोणता कॅन्डिडेट निवडतोय त्याच्यावर आपण लक्ष देत नाही. म्हणून आज हे संधी आहे. आपण एक विश्लेषण केंद्र म्हणून पाच ठिकाणी खेडला उभारलेला आहे. ह्या विश्लेषण केंद्रात आपण कशा पद्धतीने आपल्या खेड शहराचा विकास होऊ शकतोय याच्यावर चर्चा करू आणि त्याचे मोकळे काय काय मार्ग आहे ते आपण समजून घेऊया. आज आपल्याकडे डिजिटल प्लॅटफॉर्ममुळे आपण लाईव्ह आहे. लाईव्ह हजारो लोक पाहतात.
कालपासून आपण नॉनस्टॉप बरेच व्हिडिओ यूट्यूब लाईव्ह केलेले आहे. काल संध्याकाळी श्रेयाताई योगेश कदमही आले होते. त्यानंतर वेगवेगळे मान्यवर आणि वेगवेगळे लोक खेड शहरातील वेगवेगळ्या सेंटरवरून आलेले आहेत. आता हा सेंटर नंतर आपण डाक बंगला मरकजच्या बाहेर नेक्स्ट सेशनला जाणार आहेत. तिकडचे वेगळे इश्यूज असणार आहेत. इकडे कारण इकडे गार्डन बाजूला आहे, तर आपण गार्डनवरून स्टार्ट करूया. आता तुम्हाला जर गार्डनची प्रगती अस बघायची असेल तर समजून घ्या की गार्डनची प्रगती कोणाच्या हातात आहे. गार्डनची जर तुम्हाला प्रगती पाहिजे असेल तर खेड नगरपालिका. खेड नगरपालिकेवर आज तुमचा निवडलेला नगरसेवक नाही आहे. खेड नगरपालिकेवर आज तुमचा निवडलेला नगराध्यक्ष नाही आहे. पण दोन दिवसानंतर दोन डिसेंबरला जेव्हा तुम्ही मत टाकणार आहेत तेव्हा तुम्ही तुमचा नगरसेवकही निवडणार आणि तुमचा नगराध्यक्षही निवडणार. ते मत टाकताना तुम्हाला विचार करावा लागेल, काय तो नगरसेवक आणि नगराध्यक्ष काय त्याच्यात एवढी कॅपॅसिटी आहे की गार्डन सुधारू शकतोय. ते कसं करणार, तुम्हाला त्यांच्यात कॅपॅसिटी आहे की नाही त्याचं आता विश्लेषण आपण करूया. आता जेव्हा तुम्ही मतदान करणार तुमच्याकडे दोन पर्याय असणार. प्रामुख्याने दोन पर्याय आहेत, नगराध्यक्ष कॅन्डिडेट आणि बहुतेक नगरपालिकाचा ताबा नगराध्यक्षांच्या हातात असतो. आता दोन पर्याय म्हणजे काय, शिवसेना पक्षाचे माधवीताई बुटाला पर्याय एक, त्यानंतर शिवसेने उबाठाचे कानाडे मॅडम. हे दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे. हे दोन प्रामुख्य मेन कॅन्डिडेट्स आहेत. त्या दोघांपैकी कोणतरी निवडून चार दिवसानंतर तुमच्या शहराची नगराध्यक्ष होणार आहेत. पण ते कोणाला निवडायचे तुमच्या हातात आहे. एक मीडिया म्हणून आम्ही तुम्हाला एक संधी देऊ शकतोय बोलायची किंवा आमचं विश्लेषण करून सांगू शकतोय की खेड शहराचं वातावरण काय आहे. तर आता त्या विश्लेषणवर आपण सुरुवात करूया. खेड नगरपालिकेला काय काय निधीची आवश्यकता लागते, ते निधी नगर विकास खाता म्हणजे एकनाथ शिंदे साहेब त्याचे मंत्री आहेत शिवसेने पक्षाचे, तर एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून निधी येऊ शकते खेड नगरपालिकेला. आता त्या निधीचा वापर चुकीच्या पद्धतीने होतोय की चांगल्या पद्धतीने होतोय हे तुमच्या हातात आहे. त्या निधीच्या पैशाचा विरोध होतोय की त्याचा समर्थन होतोय, ते पैसे तुमच्यासाठी वापरले जातात की नाही हे सगळं लक्ष देणं तुमची जबाबदारी आहे. नंतर पाच वर्ष तुम्ही फक्त बोंबलत बसाल की आमची काही प्रगती होत नाही.
म्हणून आज संधी आहे तुमच्या हातात, या संधीचं सोनं करणे तुमच्या हातात आहे. नेत्यांना दोष देऊन काहीच भेटत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की विश्लेषण करताना सगळ्यात पहिला मुद्दा येतो की नगर विकास मंत्र्यांच्याकडून जे निधी येते खेड शहरासाठी, खेड नगरपालिकेसाठी, ते निधीचा वापर नगराध्यक्ष कसा करू शकतोय. आता नगराध्यक्ष जसे मी सांगितलं तुम्हाला दोन पक्षाचे प्रामुख्याने निवडून येणाऱ्याची शक्यता आहे, त्या शिवसेना आणि शिवसेने उबाठा. शिवसेने उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांचा पक्ष, आज त्यांची सत्ता महाराष्ट्रात नाही आहे, तर त्यांना निधी आणणं थोडं अवघड होण्याची शक्यता आहे. पण शिवसेने पक्षाचे प्रमुख नेते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याकडे नगरविकास खातच आहे ते नग आणि उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे. तर सत्तेच्या मार्गेतून कामे करून घ्या तुमच्यासाठी, आपल्या शहराच्या लोकांसाठी. आता जेव्हा ती निधी येणार तर जर शिवसेने पक्षाचे नगराध्यक्षांच्याकडे जाणार आणि जर त्या नगराध्यक्षांनी तुमचे कामी मार्गी लावणार नाही तर तुम्ही तुमचे स्थानिक आमदार जे आता मंत्री आहेत योगेशदादा कदम त्यांच्याकडे जाऊ शकता किंवा तक्रार करू शकता की नगराध्यक्ष व्यवस्थित काम करत नाही. जर ते नगराध्यक्ष त्यांच्याच पक्षाचे निवडून आले तर ते ठामपणे सांगू शकता असं असं काम करा. ते एक विश्लेषण म्हणून, एक पत्रकार म्हणून आम्ही एक विश्लेषण करून सांगू शकतो. तर हा पहिला मार्ग आहे. दुसरा मार्ग आहे, जसा आपल्याकडे गार्डन हा एक विषय आहे, तसेच रस्ता एक खूप महत्त्वाचा विषय आहे. आपल्या सगळ्यांना रस्त्याची अडचण होतात. आता रस्त्याचा मुद्दा आहे, सगळ्यात पहिले मी लोकांना विचारायला सुरुवात केलेली की रस्त्याचा तर टेंडर झालेला, मग रस्ता का नाही पूर्ण झाला? आता भरणा नाक्यापासून दापोलीपर्यंत एस एम सी इन्फ्रा कंपनीला टेंडर भेटलेला आहे, कॉन्क्रिटीकरणचा टेंडर भेटलेला आहे, मग रस्ते का नाही तयार झाले? तर मध्ये मध्यंतरी योगेशदादा कदम यांच्या मार्फत एक आपण एक बाईट बघितली. जसं आता आपण Scout Reporters मराठीवर लाईव्ह आहेत, फक्त एवढे बसलेले लोक नाही, अख्ख्या खेड शहरातली बरीच लोक याला लाईव्ह पाहतात. तर योगेश दादांचं एका इंटरव्ह्यूत त्यांनी हे सांगितलेलं, खेडच्या रस्त्याची अवस्था म्हणजे आपण एक लॉंग टर्म प्लॅनिंग करतोय, त्याच्यात पहिल्यांदा आपण गटाराची कामे करूया, त्यानंतर पाईपलाईनची करूया, नंतर कॉन्क्रिटीकरण. आता सोप्या भाषेत कोणालाही फक्त मतदानासाठी जर रस्ते बनवायचे असले तर असेच तुकपट्टी लावून तयार केले असते, पण त्यांनी सांगितलं उगीच पैसे वाया कशाला घालवायचं, जर आपल्या गटाराचं काम चालू आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे, त्यानंतर आपण कॉन्क्रिटीकरण करू आणि तेवढी निधी आलेली आहे, तेवढे पैसे आलेले आहेत. तर हा रस्त्याचा उत्तर माझ्याकडे आहे. दुसरा, आता तिसरा येतो पाणी. स्वच्छ पियायला पाणी हे सगळ्या नागरिकांचा हक्क आहे.
उद्या आपली मुलं, लहान लहान मुलं वेगवेगळ्या पाण्याच्या आजारामुळे शीक पडतात. त्याचं कारण आहे स्वच्छ पाणी नाही. आता स्वच्छ पाणीसाठी नगरपालिकेत सत्ता अशी पाहिजे जे तुमचे कामे करून देऊ शकते. जसं मी सांगितलं, माझ्याकडे एक विश्लेषणचा मार्ग मला जे वाटतंय ते असं आहे की जर नगराध्यक्ष आज पंधरा वर्ष खेड नगरपालिकेत शिवसेनेची सत्ता नव्हती, परत एकदा सांगतोय, मागची पंधरा वर्ष शिवसेनेची सत्ता खेड नगरपालिकेवर नव्हती, तर आता खेड नगरपालिकेत शिवसेनेची सत्ता म्हणजे योगेशदादांच्या अंडरला खेड नगरपालिका पण द्यायचंय की नाही हे तुमच्या हातात आहे, कारण त्यांच्याकडे सत्ता नव्हती. तर जर तुम्ही त्यांच्या हातात सत्ता दिली, त्यांची नगराध्यक्ष कॅन्डिडेट माधवीताई बुटाला यांना निवडून आणलं तर शंभर टक्के ठामपणे ते सांगू शकतात. आता हे विश्लेषण माझं आहे, कोणाला पटेल कोणाला नाही पटणार, पण ज्यांना नाही पटलं त्या लोकांना आज मी एक संधी देतोय, एक माईकचं साधन देतोय, लाईव्ह न्यूज चॅनलवर कव्हरेजचं साधन देतोय की तुम्ही सांगू शकता की तुमचं मत काय. न्यूज चॅनलचं पत्रकार म्हणून, एक मुख्य संपादक म्हणून आणि माझं गाव माझं शहर म्हणून मी एक विश्लेषण करायच्यासाठी इकडे खेडला आलेलो आहे आणि मी ते विश्लेषण केलेलं आहे. पण जर तुम्हाला चर्चा करायची असेल तुम्ही येऊ शकता. मला माहीत आहे बरेच नागरिक, आज आम्ही खेडला बाजारपेठेत खूप फिरलो, बरेच लोक निराश होते की कोणी निवडून आले आम्हाला फरक पडत नाही. ही अशी मानसिकता लोकांची झालेली आहे. त्याचं कारण हे आहे, ह्या मानसिकतेचं कारण हे आहे की आपणच एवढे ऍक्टिव्ह नाही होत, तर आपल्याला असे विश्लेषण करण्यासाठी वेगवेगळे लोकांची चर्चा करावी लागेल, आपल्याला एक जागरूक नागरिक बनावं लागेल. आणि एक जागरूक नागरिक तेव्हा जागरूक असतो जेव्हा तो चर्चा करतो आणि या प्रोसेसला, या डेमोक्रेसी प्रोसेसला सहभागी होतो. म्हणून येत्या दोन तारखेला नगराध्यक्ष कॅन्डिडेट कोणाला निवडून आणायचे तुमच्या हातात आहे. मी माझं विश्लेषण केलंय. खूप खूप धन्यवाद आम्हाला ऐकायला. इकडे नाश्त्याचं अरेंजमेंट केलेलं आहे, तर कृपया करून नाश्ता करावं आणि मग आपण नेक्स्ट सेंटर मरकज म्हणजे डाक बंगल्यावर जाणार आहे आणि तिकडे लोकांशी दुसऱ्या विषयावर चर्चा करणार. खूप खूप धन्यवाद.